आपण आहोत सांगली इस्लामपूर रोडती सांगलीवाडी या ठिकाणी. या सांगलीवाडी या ठिकाणी आता बघताय ही वाहनं आता माझ्या बाजूने यायला लागलेत. ही काटाळी आहे, त्या काटाळीमुळं त्या वाहनांचे असे टायर हे होतात. त्या ठिकाणी जर काटाळी बघितली तर तुम्हाला इथं मी हात लावून दाखवतो, माझी चार बोटं काटाळी, ही चार बोटं काटाळी, हे टायर, ही गाड्या एकदम फास्ट येऊ लागलेत. आणि या फास्ट येणाऱ्या गाड्या आल्यानंतर अचानक इथं टनेल केलेलं आहे. हे टनेल केलंय, ज्या ज्या ठिकाणी टनेल केलंय त्या त्या ठिकाणी यांना एक पाटी दोन पाटी कॉन्क्रीट कमी पडलं असेल का, एवढं अक्कल पाहिजे आहे. मी खरंच अक्कलच ह्या शब्दात बोलतोय ना की इंजिनियरना एवढ्या फास्ट येणारी वाहनं अचानक ह्या ठिकाणी आपटतात, अचानक या ठिकाणी त्यांचे टायर कटवा लागलेत. काय काय लोकांच्या गाडीच्या डिस्क वाकलेल्या आहेत, काय काय लोकांचे जे मॅकविल आहेत ते मॅकविल कट झालेले आहेत. याची याचे नुकसान हे पीडब्ल्यूडीचे अधिकारी ते करणार की हा कॉन्ट्रॅक्टर करणार? मी ह्या वाहनांचे जे नुकसान होतंय अशा वाहनांना घेऊन मी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करीन किंवा नुकसान भरपाई मागेन. तर याची दखल या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी, कारण हे टनेल जे केलंय ते केले ठीक आहे, पण या ठिकाणची काटाळी ही काटाळी तुम्ही काढली पाहिजे. आता बघा तुम्ही, ही गाडी मोठ्याने येते आणि या गाडीचा कसा आवाज एकदम फास्ट गाडी आपटते बघा. कोणीकडच्या काय गाड्या हे बघा, हे अचानक अशा गाड्या आपटा लागलेल्या आहेत. इकडची पण गाडी या पण साईडला बघा, आता बघा आता ती गाडी किती फास्ट येते आणि ती फास्ट येणारे वाहन अचानक या ठिकाणी येते, ब्रेक मारतं, त्याच्या पाठीमागच्या वाहनाला पुन्हा धोका येतो, कारण आता तो आष्टापर्यंत रोड झालेला आहे आणि येणारं वाहन अचानक ब्रेक मारतो, अचानक टनेल दिसतो, याला जबाबदार कोण आहे? हे बघा, हे अचानक गाडी थांबली का, त्याच्या मागच्या वाहनानं काय करायचं? म्हणजे काय वाहनं ते अचानक थांबू लागल्यामुळं मागची वाहनं त्याच्यावर आपटण्याची शक्यता आहे. तर पीडब्ल्यूडीच्या या गलतानपणामुळं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. बघा किती वाहनांचं नुकसान होत आहे, कितीतरी वाहनांचे टायर कट झालेत, कितीतरी वाहनांचे हे जे काही प्रॉब्लेम झालेत ते हे फक्त या पीडब्ल्यूडीच्या गलतानपणामुळे झालेलं आहे. बघा इकडे उजव्या साईडची वाहन पण ही परिस्थिती ही पीडब्ल्यूडी त्वरित करून घ्यावी, अन्यथा सांगलीवाडीकर आहेत जे आमच्या सांगलीवाडीमध्ये अनेक ग्रुप आहेत या पीडब्ल्यूडीच्या विरोधात काम करणारे, त्यांना घेऊन मी या ठिकाणी अचानक रास्ता रोको करेन, नाहीतर या रोडवरती पीडब्ल्यूडीचा जो